दिल्ली येथील जागतिक पुस्तक मेळाव्यात बुलढाण्याच्या प्रज्वलच्या पुस्तकाला मोठा प्रतिसाद मिळाला असून 14 वर्षीय प्रज्वल पाटील याने विजयात दडलेला पराभव असं पुस्तक लिहिलंय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या कार्यक्रमाचा मान आष्टीला मिळाला असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय. रथसप्तमीच्या पवित्र दिवशी कल्याणच्या गोवेली येथील जीवनदीप महाविद्यालयात भव्य सूर्यनमस्कार सोहळा संपन्न झाला. शिवसेना ठाकरे गटातील महिला आघाडीचा ठाण्यात हळदी कुंकवाचा सोहळा संपन्न झाला असून हळदी कुंकू सोहळ्यात रश्मी ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. माळशिरस तालुक्यातील दसूर येथे काल संध्याकाळी माणसावर हल्ला करून रस्ता ओलांडताना वाहनाच्या धडकेनं बिबट्या ठार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एका डोंबिवलीकर ज्येष्ठ नागरिकाला मराठी बोलल्यामुळे अपमानास्पद वागणूक मिळाली असून कुठेही तक्रार करा, आमचं कोणीही वाकडं करू शकत नाही असा इशाराही मुंबईत झालेल्या एका प्रदर्शन कार्यक्रमात डोंबिवलीकर रमेश विठ्ठल पारखे यांना देण्यात आलाय. जरांगेंचं चुकीचं आणि दिशाभूल करायचं कामच आहे असा आरोप करत निवडणुकीच्या वेळी का नाही सांगितलं की धनंजय मुंडे आणि आमची भेट झाली होती असा सवाल नवनाथ वाघमारे यांनी केलाय. देवेंद्र फडणवीस आशावादी माणूस असतो, त्यांच्याकडे गॅरंटी आहे, राज्यात देवेंद्र है तो मुमकिन है अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली आहे. यवतमाळ किनवट बसला अपघात झाला असून एका एसटीच्या धडकेत एक दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांच्या विषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविषयी माफी मागावी अशी मागणी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केली आहे. नागपुरात होणाऱ्या भारत विरुद्ध इंग्लंड क्रिकेट सामन्यासाठी वाहतूक पोलिसांकडून मार्गदर्शन सूचना ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. चोपड्यात युवा शेतकऱ्याचा नवीन प्रयोग आता समोर आलाय, तर मिरचीच्या शेतीत आंतरपीक म्हणून टरबूजाची लागवड त्याने केली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील करोडी येथे तांदळाचा साठा पकडण्यात आला असून अंगणवाडीतील तांदूळ बाजारात विक्री करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सिल्लोड तालुक्यातील श्री क्षेत्र गोवर्धन गड येथे आमदार निधीतून उभारण्यात येणाऱ्या 15 लाख रुपये किमतीच्या सामाजिक सभागृह बांधकामाचं भूमिपूजन, त्यासोबत येथे बसवण्यात आलेले नवीन विद्युत डीपीचं उद्घाटन माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. पीडित मुलीच्या घराबाहेर दहशत माजवणारा मुख्य आरोपी पाठोपाठ त्याच्या 2 साथीदारांना कल्याण पोलिसांनी अटक केली आहे. एकनाथ शिंदे यांचं सरकार अंधश्रद्धेतून निर्माण झालंय, आता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार ईव्हीएम घोटाळ्यातून निर्माण झालंय असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. लातूर ठाण्यानंतर आता चंद्रपूरमध्ये सुद्धा बर्ड फ्लूची एंट्री झाली असून त्यामुळे शासनाने अलर्ट मोड जारी केलाय. पोल्ट्री फार्म अलर्ट झोन जाहीर करण्यात आलाय.
रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी उपविभागीय कार्यालयासमोर महिलेकडून उपोषण करण्यात आलंय. धुळ्यामध्ये ऑल आउट ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी जप्त केलेल्या 4 तलवारी आणि 1 पिस्टलसह 2 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. धनंजय मुंडेंना क्लीन चिट द्यायचीच आहे असं सरकारनं ठरवलंय, असा टोला भास्कर जाधव यांनी लगावलाय. लोकांमध्ये हिंमत वाढवण्याकरता फडणवीसांनी वर्षा बंगल्यावर राहायला जायला पाहिजे असं वक्तव्य श्याम मानव यांनी व्यक्त केलंय.